मऊ लुसलुशीत चटकदार आणि हलकी खांडवी कोणाला आवडणार नाही. चला तर आज बनवू. मिक्सरच्या भांड्यात मिरच्या, लसूण, आलं आणि एक कप डाळीचं पीठ घ्यायचं. ज्या कपाने आपण डाळीचं पीठ मोजलं आहे त्याच कपाने एक कप घट्ट दही घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात चवीप्रमाणे साखर आणि मीठ टाकायचं आहे. मी तुमचं दही जर आंबट असेल तर साखर थोडी जास्त टाका. इथे मी तीन चमचे साखर वापरली आहे आणि दीड चमचा मीठ टाकलं आहे. आता हे सगळं मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे हिंगसुद्धा टाकलं आहे मी. मिक्सरला बारीक वाटल्यानंतर हे सगळं गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आता इथे ज्या कपने आपण पीठ आणि दही घेतलं होतं त्याच कपने तेवढंच कप भरून पाणी घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य ज्या भांड्यात आपण खांडवी वाफवणार आहोत त्यात गाळून घ्यायचं आहे. चांगलं छान गाळून झालं, मिक्स झालं. साखर आणि मीठ यात यास मिक्सरमध्येच यासाठी टाकलं की छान मिक्स होतं ते. आता बारीक गॅसवर कढई एकदम बारीक गॅसवर ठेवायची आहे आणि एक लक्षात ठेवायचं, हे सारखं हलवावं लागतं. जसं जसं ते शिजत येतं तसं तसं पीठ खूप घट्ट होत जातं. इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ चांगलंच घट्ट झालं आहे. आता याला फक्त चार किंवा पाच मिनिट लागतात आणि तुम्ही आता बघू शकता चमच्यावरून पीठ पडतंय, म्हणजे आपलं पीठ अजून शिजायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून नीट वाफ द्यायची आहे. पाच एक मिनिट लागतात. तोपर्यंत आपण ताटं तयार करून घेऊ. ताटांना वरती तेल लावायचं आहे, म्हणजे आपली खांडवी निघताना छान निघेल. ताटांना दोन्ही बाजूने मी तेल लावलं आहे. माझं मिश्रण जास्त असल्यामुळे मला जास्त सरफेस लागणार होते. आता बघा आपलं पीठ चमच्याला चिकटतंय, म्हणजे आपली खांडवीचं मिश्रण तयार झालंय. आता पटपट फ्लॅट सरफेसवर ते एकसारखं पातळ पसरवायचं आहे आणि हे खूप पटपट करावं लागतं. जर पीठ जास्त घट्ट झालं तर मग पसरवायला खूप कठीण जातं. ही प्रोसेस खूप पटपट करावी लागते. मिश्रण एकदम पातळ थर द्यायचा आहे मिश्रणाचा. आधी मी ताटाला आतल्या बाजूने मिश्रणाचा थर दिला आहे आणि नंतर मी त्याला बाहेरून देणार आहे.
एकसारखं सगळीकडून पसरवायचं आहे. तोपर्यंत गॅस एकदम मीडियम मीडियम टू लो आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपलं मिश्रण पटकन गार होणार नाही आणि आपल्याला पसरवायला अवघड जाणार नाही. हे बघा, इथे अशा पद्धतीने पसरट चमच्याने मिश्रण पसरवायचं आहे. मिश्रण पसरवून झालं की आपण फोडणीची तयारी करणार आहोत. कढल्यामध्ये तेल घ्यायचं आहे, त्यात मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिंग याची फोडणी तयार करून घ्यायची आहे. आता आपण खांडवी पसरवलेलं मिश्रण थंड झालं आहे, त्याचे आता आपण दोन दोन इंचाचे काप करून घेऊ. आपली सुरी एकदम क्लिअर निघतीये, म्हणजे आपली खांडवी छान शिजली आहे. आता त्याच्या गुंडाळ्या करून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता पीठ छान शिजल्यामुळे अजिबात ताटाला चिटकत नाहीये. खांडवी बनवणं हे खूप नाजूक काम असतं. तुम्ही बघू शकता अजिबात ताटाला चिटकत नाहीये. आणि असेच सगळ्या प्रक अशाच प्रकारे सगळे रोल करून घ्यायचे आहे आणि त्यावरून फोडणी टाकायची आहे. इथे मी ओलं खोबरंसुद्धा टाकलं आहे. ह्या प्रकारे सगळ्या गुंडाळ्या करून घ्यायच्या आहे. तोवर आपली फोडणीसुद्धा थंड होते. खांडवी जर शिजली नाही तर ती तुमच्या ताटाला चिकटते आणि छान शिजली असेल तर ती अजिबात चिटकत नाही. सगळे रोल डिशमध्ये ठेवून त्यावरून फोडणी टाकायची आणि बारीक चिरलेलं कोथिंबीर आणि खवलेला नारळ टाकायचा आहे. झाली आपली खांडवी तयार. लाईक आणि सबस्क्राईब करा.